नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज अश्विनी बनवत आहे स्टर फ्राय. ही स्टर फ्राय म्हणजे भाजीच आहे, चायनीज प्रकार आहे. एकदा तरी अवश्य घरी करून पहा. साहित्य भरपूर लागतंय, तुम्ही घालणार तेवढं साहित्य ह्या भाजीमध्ये जाते. जास्ती शिजवायची नाही आपल्याला भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य 3 कलरच्या सिमला मिरची, फरसबी, बेबी काॅर्न🌽, टोमॅटो एकच घेतला आहे, गाजर घेतला आहे, झुकीनी घेतली आहे, 2 कांदे, लाल कोबी, ही ब्रोकोली घेतली आहे, कोणी याला हिरवा फ्लावरही म्हणतात, साधी कोबी घेतली आहे, लिंबू घेतला आहे आणि इथे घेतला आहे कोथिंबीर वर घालण्यासाठी, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि हे घेतलं आहे मशरूम. मशरूम आपण पाण्यातनं धुवून घेऊया. या सर्व भाज्या आता मी चिरून घेणार आहे आणि मग पुढे काय करायचं आहे ते पाहूया. हे बघा मंडळी, सर्व भाज्या आपल्या कापून झालेल्या आहेत. कोबी, कांदा, टोमॅटो, गाजर. थोडंसं हे जाड प्रमाणात कापायचं आहे, ट्रायंगल शेपमध्ये कापा, चौकोनी कापा, तुमच्या आवडीने कापायचे. फक्त ही भाजी एकदम बारीक बारीक नाही कापायची, एवढं एक ध्यान द्या. बेबी काॅर्न कापून झाले आहेत. सर्व भाज्या धुवून मी कापून घेतलेल्या आहेत. अर्ध लिंबू ठेवला आहे, ते नंतर पिळण्यासाठी ठेवलेलं आहे आपली भाजी तयार झाल्यावर. शिमला मिरची बघा इथं ठेवलेली आहे 3 कलरची. फरसबी घेतली आहे, मिरच्या कापून घेतल्या आहेत हिरव्या, आलं घेतलं आहे, लसूण घेतली आहे. आलं लसूण तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. कोथिंबीर वरून घालण्यासाठी ठेवली आहे आणि मशरूम घेतला आहे. आता ह्याच्यात घालण्यासाठी बघा शेजवान सॉस घेतला आहे, सोया सॉस आणि हा चिली सॉस आहे. आणि मी ह्याच्यात टोमॅटो सॉस पण घालणार आहे, तो इथे ठेवलेला नाही आहे. आपल्याला ह्याच्यात तेल लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. आता या सर्व भाज्या धुवून कापून तयार आहेत. आता आपण कृती करायची आहे, पण त्याच्या आधी एक मोठ्या कढईत मी पाणी ठेवलं आहे. काही भाज्या आपल्याला शिजवून घ्याव्या लागणार आहेत. फरसबी शिजवून घ्यायची, गाजर शिजवून घ्यायचं आहे, बेबी काॅर्न शिजवून घ्यायचं आहे. शिजवून म्हणजे आपल्याला वाफवून नाही घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं नाही आहे. एक 5-10 मिनटं उकळत्या पाण्यात ठेवायचे आहेत आणि मग या भाज्या पाणी निथळू द्यायचं आहे आणि मग आपल्याला स्टर फ्राय बनवायचं आहे. हे बघा झुकीनी पण कापून घेतलेली आहे, सालं काढायची नाही आहे, सालासकट ठेवलेली आहे. हे पहा, आपण कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे. पाणी पूर्ण उकळवायला पाहिजे. गार पाण्यात कुठलीही भाजी घालायची नाही. आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात एक एक करून भाज्या घालून घेऊया. पहिलं गाजर घालून घेऊया. आता आपण जसजसं भाजी टाकणार तसं पाण्याचा ताव थोडा कमी होईल. गॅस मोठा ठेवायचा आहे आपल्याला, याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे. फक्त ह्या पाण्यामध्ये थोडासा अर्ध भोपळ्या शिजवून घ्यायचा आहे. आता याला थोडीशी उकळ येऊ द्या.
आता उकळ आलेली आहे, परत फरशी घालूया. आता ह्या वाफवायच्या का, कारण आपल्याला हे फक्त फ्राय करायचं आहे, भाजी एकदम कच्ची आपल्याला चांगली लागणार नाही, म्हणून हे आपण थोडंसं वाफवून घ्यायचं. तुम्हाला जरा अगदी शिजवून हवी असेल तर एक वाफ काढलीत तरी चालेल, पण एक अर्ध्या सेकंदासाठी झाकण ठेवा, जास्ती झाकण ठेवू नका. पाणी उकळल्यावर पण भाजी शिजते. पाण्याला तर ह्या उकळी येऊ द्या, मग उरलेल्या 2 भाज्या आपण टाकून घेऊया. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. मी बेबी कॉर्न पण टाकून घेतलं आहे आणि आता मी ह्याच्यात ब्रोकोली पण टाकून घेणार आहे. आता गॅस अजिबात कमी करायचा नाही आहे. ह्या पुढची सर्व रेसिपी, ह्या पुढची सर्व प्रोसेस आपल्याला मोठ्या गॅसवरच करायची आहे. आता हे छानपैकी उकळू द्या, एक 5 मिनटं फक्त उकळवायचं आहे. नंतर हे आपल्याला गाळणीमध्ये म्हणजे चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याचं पाणी संपूर्णपणे निथळलं पाहिजे, भाजी ही कोरडी झाली पाहिजे आणि मग आपण भाजी जी आपल्याला जी काय बनवायची आहे स्टर फ्राय ती बनवून घेऊया. आता भाज्या टाकल्यामुळे बघा पाण्याचा ताव कमी झाला, गॅस फुल आहे, मोठा आहे, गॅस बारीक अजिबात करू नका, झाकण अजिबात ठेवू नका. तुम्हाला जर अगदीच शिजलेली भाजी हवी असेल तर एक अर्धा एक सेकंदासाठी झाकण ठेवा, पण गरज पडत नाही. पाणी उकळलं एक 5 मिनटं की या सर्व भाज्या शिजून जाणार आहेत. हे पहा, गॅस मोठा ठेवलेला आहे. भाजी आता ही अर्धी बोबडी शिजून झालेली आहे. अर्ध बोबडं शिजणं असं म्हणतात ह्याला, म्हणजे आपण पूर्ण कच्ची भाजी आपल्याला खाता येणार नाही, म्हणून ही भाजी पहा अशा रीतीने शिजवून घेतले. आता हे जे पाणी दिसतंय हे तुम्ही फेकला नाहीत तरी चालेल, ठेवून द्या. कुठल्याही रस्सा भाजीला वगैरे तुम्ही वापरू शकता, कारण भाज्या धुवून घेतलेल्या आहेत त्यामुळे हे पाणी स्वच्छ आहे. आता मी गॅस बंद केला आहे. ही भाजी निथळायला ठेवणार आहे आणि मग बनवूया स्टर फ्राय. आता पहा, मी भाजी काढून घेतली आहे आणि हे एकदम थंड पाणी घेतलं आहे, बर्फाचं पाणी घेतलं आहे आणि ही सर्व भाजी मी ह्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. म्हणजे ही अजून आपली भाजी ओव्हरकुक व्हायला नको, अजून शिजायला नको. बर्फाच्या पाण्यात ही भाजी सर्व मी टाकून घेतली आहे. ही एक 5 मिनटं ह्याच्यामध्ये राहू दे, मग परत हे पाणी सगळं निथळू दे आणि मग आपण बनवूया स्टर फ्राय. आता गार पाण्यात का टाकली, तर जे ती गरम आपण जी भाजी शिजवली ती जर का अजून आपण तशीच चाळणीमध्ये ठेवली असती तर ती थोडी जास्त शिजली असती, त्यामुळे ही गार पाण्यात टाकून घेतलेली आहे. आता याला एक 5 मिनटं झालेली आहेत, हे परत काढून घेऊया. हे पाणी निथळू दे. आपण आता मोठीच कढई घेतली आहे, त्याच्यात एक पळी तेल घातलं आहे, थोडा मस्का घातलेला आहे. आता याच्यात आपल्याला काही फोडणी वगैरे करायची नसते. आता हा मस्का थोडा वितळला की लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालून घेऊया आणि मग कांदा घालून घेऊया.
हे बघा, आपण लसूण घालायचं आहे. लसूण तुम्ही जेवढी जास्ती घालणार तेवढी या भाजीला चव चांगली येणार. लसूण आलं याची चव जास्ती आहे. लसूण घातले आहे. गॅस आता एकदम मोठा ठेवायचा आहे, गॅस बारीक करायचा नाही, एवढं एक ध्यान द्या. मोठ्या गॅसवरच ही भाजी परतायची आहे. हे बघा, आलं पण घातलं आहे. हे मिक्सरमधनं काढलेलं नाही आहे, मी बत्त्यांनी ठेचलेलं आहे. तुम्ही मिक्सरमधनंही काढू शकता, पण पेस्ट नका करू, अर्ध बोबडं पाहिजे. आता या लसूण आणि आलं ह्याचा सुगंध येतो, तो आला की मिरच्या घालायचा आहे. हीच त्याची बेसिक फोडणी हीच आहे. आता आपण ह्याच्यात हिरव्या मिरच्या घालून घेऊ. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या, तिखट तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे मिरच्या घालून घ्या. तेल, मस्का, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. आता ह्याच्यात एक एक करून भाज्या घालायच्या आहेत, पण अजून हे परतून होऊ दे. आता आपण ह्याच्यात मस्का घालतो, त्यामुळे भाजीला मीठ घालताना सांभाळून घालायचं. इथे सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. गॅस मोठा ठेवला आहे, त्यामुळे कढई सोडून कुठेच जायचं नाही, इथेच उभं राहायचं. अशी भाजी एकदा तरी मस्त करून बघा. आत्ताच आपल्याकडे दिवाळी झाली आहे, गोडधोड खाऊन झालं आहे, जरा एकदा अशी भाजी करून पहा, खूप छान भाजी होते, झकास भाजी होते. कांदा घातलेला आहे, एक कांदा मी घातला आहे. मी घेताना दोन घेतले होते, पण घातलेला एकच आहे. तुमच्या अंदाजाने सर्व भाजी करायची, ह्याला काही माप प्रमाण असं काही नाही. आता हा कांदा मात्र थोडा फ्राय झाला पाहिजे. मग धडाधड भाज्या घालायच्या आणि परतायचं, सॉस घालायचे की आपली भाजी तयार. आपण भाजीच म्हणूया हिला, पण याला भाजी म्हटलं जात नाही. आता ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची घालून घेतलेली आहे.
कोबी घालून घेतलेली आहे. लाल कोबी आणि आपली पांढरी कोबी, मी सर्व दोन्ही कोबी घेतली आहे. तुम्ही कुठली एक कोबी घेतली तरी पण चालून जाईल. आपण याच्यामध्ये आता झुकीनी घालून घेऊया. आपण जी भाजी वाफवून घेतली ती सर्वात शेवट घालायची. आता ही भाजी आपली कच्चीच आहे, त्याच्यामुळे ही आधी घालून फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे, बारीक करायचा नाही गॅस. आता ही सर्व शिजवलेली भाजी जी आहे ती थोडी घालून घेऊया. आता ह्याला चव कसली आहे, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि जे आपण आता सॉस घालणार त्याची चव याला लागणार. ही भाजी नुसती खायची, पोळी भाकरी भाताबरोबर खाता येत नाही. कलरफुल भाजी, आपण याला नाव देऊया कलरफुल भाजी. भाजीचं बारसं करूया. थोडे मशरूम घालून घेत आहे. आता वेळ झाली आहे सॉस घालायची. आता इथे मी परतताना सुद्धा मला ठसका येतोय. हे पहा, थोडेसे टोमॅटो घालून घेतले आहे. आणि याच्यात आता पहिले आपण मीठ घालून घेऊया आणि सर्व सॉस घालूया आणि मग परतूया. मीठ घालताना मस्का घातला हे ध्यान ठेवून मीठ घालायचं. आणि सोया सॉस थोडासा खारट असतो, त्यामुळे ते पण लक्षात ठेवून मीठ घालायचं. आपली कलरफुल भाजी तयार. तुम्हाला जर सॉस आवडत नसतील तर ही अशी पण तुम्ही खाऊ शकता. फक्त ह्याच्यात एक शेजवान सॉस घाला आणि ही भाजी फ्राय करा. आता बाकीचे सॉस घालायची वेळ झालेली आहे. आपण थोडासा सोया सॉस घालूया. अगदी थोडे थोडे घालायचे बरं का, जास्ती घालायचे नाहीये, कारण ती भाजी स्ट्रॉंग होते नाहीतर. एक एक चमचाच घातलेला आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे.
आता तुम्हाला असं वाटलं आपला सॉस कुठला कमी पडला आहे तर तुम्ही घालू शकता. भाजी झाल्यावर चव बघायची आणि मगच घालायचा, तोपर्यंत नाही घालायचा. आपल्याला आता सोया सॉस घालून झालेला आहे, चिली सॉस घालून झालेला आहे. आपल्याला घालायचा आहे तो शेजवान सॉस. ठसका आल्यामुळे व्हिडिओ थोडा मी बंद केलेला आहे, केला होता आहे. बघा, शेजवान सॉस पण एकच चमचा घालून घेतला आहे. आणि आता घालणार आहे टोमॅटो सॉस. तर गॅस मोठा असल्यामुळे हा ठसका उडतो, पण या भाजीची मजा अशीच आहे. आता हा थोडासा टोमॅटो सॉस घालणार आहे. हा टोमॅटो सॉस म्हणजे गोड नाही आहे, तिखट आहे हा का, लक्षात ठेवा. साधारण एक चमचा होईल एवढाच घातला आहे. आणि भाजी पूर्ण झाल्यावर लिंबू पिळणार आहे. व्हिनेगर तुमच्याजवळ असेल तर व्हिनेगर थोडंसं घालायचं आहे, एक अर्धा चमचा. चला, आपली भाजी तयार झालेली आहे. आता चव बघायची. चव बघायची गरज नाही, दिसते का नाही कलरफुल भाजी? हे पहा, भाजी तयार झाली. मी गॅस आता बंद करत आहे कारण खूपच ठसका येतो आहे. आता ही आपण काढून घेऊया आणि खायला सुरुवात करूया. स्टर फ्राय तयार. गॅस बंद केलेला आहे. भाजी तयार झालेली आहे. हे पहा मंडळी, स्टर फ्राय तयार झाली. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर ह्याच्यावर खरी लागत नाही, पण मी घातली आहे. आणि थोडंसं लिंबू पिळून घेऊया. अशा प्रकारे बनले आपली स्टर फ्राय.
हे पहा मंडळी, अशा पद्धतीने बनली आपली कलरफुल भाजी म्हणजेच स्टर फ्राय. कुठलाही मसाला न वापरता केलेली भाजी एकदा तरी करून बघा. टेस्टी टेस्टी भाजी तयार झाली आहे. गरम आहे, आता आपण खायला बसायचं आहे. चला तर मग स्टर फ्राय घरी करून पहा आणि खाऊन पहा. मंडळी, अशा प्रकारे बनली आपली स्टर फ्राय विदाऊट मसाला, तेल, मस्का आणि लसूण, आलं आणि मिरची याच्यावर बनवलेली स्टर फ्राय आणि थोडेसे sauce, Schezwan sauce, chilli sauce आणि सोया सॉस याच्यावर बनवलेली ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी कुठल्याही पोळीबरोबर किंवा भाताबरोबर, भाकरीबरोबर खाता येत नाही. ही भाजी नुसती खाण्यातच मजा आहे आणि गरम गरम ही भाजी खाऊन घ्यायची आहे. एकदम झकास लागते. एकदा तरी अवश्य करून पहा आणि खाऊन पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.